येत्या काही महिन्यातच सांगली जिल्ह्यातलं राजकारण पुन्हा एकदा ढवळून निघणार आहे, सगळीकडे खळबळ उडणार आहे. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं की सांगली जिल्ह्यातले 4 ते 5 माजी आमदार अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार अशी आता एकूण तयारी सुरू आहे किंवा तशी चिन्ह दिसत आहेत. त्यामुळं साहजिकच पुढच्या काही दिवसामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजितदादांच्या पवारांच्या नेतृत्वाखालची राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष यांच्यातच राजकीय स्पर्धा होईल अशी एकूण परिस्थिती आता दिसती आहे. नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. आपण पुन्हा एकदा सांगली जिल्ह्याच्या नवीन राजकारणाचा जो सारीपाट मांडला जातोय त्याच्याबद्दल बोलणार आहोत. गेल्या काही दिवसामध्येच एक नवीनच बातमी पुढे आली, किंबहुना बातमी म्हणजे अशा मूळ घटना घडली आणि त्यानंतर ती बातमी पुढे आली. ती म्हणजे आटपाडीचे माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख, जतचे माजी आमदार विलासराव जगताप, कवठेमहांकाळ आणि तासगाव तालुक्यातले माजी आमदार आणि माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार आणि शिराळा तालुक्यातले शिराळा मतदारसंघाचे माजी आमदार शिवाजीराव नाईक हे 4 आमदार हे यांनी एक बैठक घेतली आणि त्यांनी अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याच्या संदर्भात ती चर्चा झाली. राष्ट्रवादी काँग्रेसचे म्हणजे अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जे जिल्हाध्यक्ष आहेत निशिकांतदादा पाटील त्यांनी ही बैठक घडवून आणली. साहजिकच आता ह्या सगळ्यांच्या ह्या चारी पाची तालुक्यांच्या भुवया सगळ्या आता तिथल्या लोकांच्या इकडं सगळीकडे नजरा लागलेल्या आहेत की काय नेमकं होणार आणि हे जाणार का, तर हे जाणार हे काय आता जवळजवळ निश्चित आहे. याचं कारण असं आहे की हे मुळातच काँग्रेसमध्ये असताना सुद्धा हे तसे सगळे गट जे आहेत हे स्वतः स्वतंत्र प्रबळ आहेत, हे स्वतंत्र आहेत. यांचा स्वतःचा त्या त्या तालुक्यामध्ये गट आहे. म्हणजे राजेंद्र अण्णा देशमुखांचा आटपाडी तालुक्यात स्वतःचा एक गट आहे, विलासराव जगतापांचा एक जत तालुक्यात गट आहे, अजितराव घोरपडे सरकारांचा कवठेमहांकाळ आणि तासगाव तालुक्यात स्वतःचा गट आहे, शिवाजीराव नाईक साहेबांचा त्यांचा स्वतःचा एक गट आहे. आणि त्यामुळं हे गट जे ही नेते मंडळी जिकडे जातील तिकडे तो गट जातो, असं आतापर्यंतचं राजकारण आहे. मग त्या पक्षाची थोडीशी मदत त्यांना मिळते आणि मग तो त्यांच्या एकूणच गटाची ताकद सगळी वाढलेली आपल्याला दिसते. या चारी आमदार जे माजी आमदार आहेत त्याचबरोबर आणखी एका माजी आमदारांची पण चर्चा चालू आहे, ती म्हणजे शिराळ्याचे माजी आमदार मानसिंगराव नाईक, ज्यांचा नुकताच विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे सत्यजित देशमुखांनी पराभव केला. मानसिंगराव नाईक यांनी एक कार्यक्रम ठेवला आहे आणि त्याला अजितदादांना त्यांनी निमंत्रण दिलंय असं म्हणतात. आता कसं आहे की मानसिंगराव नाईक हे जरी पवार साहेबांच्या राष्ट्रवादीमध्ये काम करत असले आत्ता सुद्धा निवडणुकीच्या वेळेस सुद्धा, तरी सुद्धा त्यांची अजितदादा पवारांच्या बरोबरची जी मैत्री आहे ती कधी लपून राहिलेली नाही. त्यांचे अतिशय चांगले संबंध आहेत अजितदादा पवारांच्या बरोबर. म्हणजे जेव्हा अजितदादा पवार जरी 2-2.5 वर्ष आता महायुतीचं सरकार होतं तरी सुद्धा मानसिंगरावांची काही कामं, भाऊंची काही कामं राहिलीत असं झालेलं नव्हतं. त्यांच्या कामांना ते प्राधान्य द्यायचे. त्यामुळं मानसिंगरावही जर याच्यामध्ये गेले, समजा अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले तर सांगली जिल्ह्यातले राष्ट्रवादी जवळजवळ बऱ्याच तालुक्यातनं संपुष्टात आली असं आपल्याला म्हणता येईल. फक्त राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील आणि तासगाव तालुक्यामधले आमदार रोहित पाटील हे दोनच आमदार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये राहतात अशी आजची परिस्थिती आहे. हे समजा सगळे गेलेच असं आपण गृहीत धरलं तर, आणि हे जातील याचं कारण असं आहे की शेवटी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधून जे विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेसमधून जे नेते काम करतात, जे कार्यकर्ते काम करतात, त्यांना एक सत्तेच्या जवळ राहून काम करायची नेहमी सवय आहे. सत्तेच्या बाहेर राहून त्यांना काम करता येत नाही असं आतापर्यंत दिसतं. आणि ह्यांनी असा बराच प्रवास या सगळ्या लोकांनी केला आहे. हे पूर्वी काँग्रेसमध्ये होते, त्यानंतर ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले. राष्ट्रवादी काँग्रेसची जरा 2014च्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत थोडी पडझड झाल्यानंतर ही मंडळी सगळी भाजपमध्ये दाखल झाली, काही शिवसेनेमध्ये दाखल झाली. परंतु पुन्हा एकदा आता त्यांना असं दिसतंय की महायुतीचं सरकार महाराष्ट्रात आलेलं आहे आणि आता काही राष्ट्रवादी म्हणजे शरदचंद्र पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आता काही फार राहण्यात अर्थ नाही. मग त्यांच्या दृष्टीनं सोयीचं हे कुठला गट आहे किंवा कुठला पक्ष आहे तर तो अजितदादांचा, कारण ह्या सगळ्यांचा अजितदादांची पूर्वीपासूनच चांगले संबंध आहेत. तसे बघितलं तर शरद पवार साहेबांचे पण ह्या सगळ्यांचे चांगले संबंध आहेत, किंबहुना त्यांचं नेतृत्व मानूनच हे काम करत होते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये. परंतु यांना आत्ता सध्याच्या दृष्टीनं सत्तेच्या जवळ जायचं असेल तर अजितदादांचा गट हा अतिशय सोयीस्कर आहे. आता ही जर घडामोड घडली तर सांगली जिल्ह्यामधलं राजकारण एका वेगळ्या वळणावरती जाऊन पोहोचणार आहे. आपल्याला असं दिसेल की जत, आटपाडी, शिराळा, कवठेमहांकाळ, तासगाव या चारी पाची तालुक्यामध्ये एक वेगळं राजकारण मग सुरू होणार आहे आणि तिथं भारतीय जनता पक्षाला मोठा शह बसणार आहे. विलासराव जगताप भारतीय जनता पक्षात काम करत होते, राजेंद्र अण्णा देशमुख भारतीय जनता पक्षात काम करत होते, शिवाजीराव नाईक भारतीय जनता पक्षात काम करत होते. नुकतेच ते काही दिवसापूर्वी राष्ट्रवादीत आले आणि आता ते पुन्हा एकदा दुसऱ्या राष्ट्रवादीमध्ये जायच्या तयारीत आहेत. या सगळ्याचा परिणाम असा होणार आहे की भारतीय जनता पक्षाची जी कुमक आहे सगळीकडची त्याला थोडीशी मर्यादा येणार आहे. याच पार्श्वभूमीवरती माजी खासदार संजय काका पाटील हे सुद्धा काँग्रेसमधून राष्ट्रवादीमध्ये आलेले आणि राष्ट्रवादीमधून भाजपमध्येच आलेले आहेत. त्यांचं असं दिसतंय की त्यांनी जरी अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे निवडणूक लढवलेली असली तरी सुद्धा त्यांचं काय मन तिथं रमतंय असं दिसत नाही. त्यांना पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षात जायचंय, त्याचे वेध लागलेले आहेत अशी चर्चा आहे. अजूनपर्यंत त्यांनी जाहीरपणे त्याच्याबद्दल काही सांगितलेलं नाही, परंतु त्यांची आता गेल्या काही वर्षातली जी ओळख आहे भारतीय जनता पक्षामधली आणि मुख्यमंत्र्यांबरोबरची असेल किंवा अन्य मंत्र्यांबरोबरची असेल, त्यामुळे ते भारतीय जनता पक्षाच्या वाटेवर आहेत. त्यामुळं तासगाव तालुका आणि कवठेमहांकाळ तालुक्यात मात्र संजय काकांचा गट जर भारतीय जनता पक्षात गेला तर अजितराव घोरपडे यांच्या गट अजितराव घोरपडेंना तिथे एक आव्हान तयार होणार आहे. त्यानंतर शिवाजीराव नाईक आणि मानसिंगराव नाईक हे दोघेही जण जर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये म्हणजे अजितदादांच्या जाणार असेल तर तिथं सत्यजित देशमुखांना मात्र भारतीय जनता पक्षाला बरोबर घेऊन तिथं मोठी लढत द्यावी लागणार आहे. महाडिक बंधूही त्यांच्या बरोबर त्याबरोबरच आहेत. आता ह्या सगळ्या घडामोडी घडत असताना आणखी एक ट्विस्ट मध्येच नुकताच कालच आला, म्हणजे शनिवारी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची पुण्यात बैठक होती आणि त्या बैठकीच्या वेळेला जयंतराव पाटील आणि अजितदादा पवार यांची एक गुप्त चर्चा झाली असं म्हणतात. खरं म्हटलं तर ती चर्चा झाली म्हटलं तर त्याला गुप्त काय म्हणता येत नाही, पण ती चर्चा झाली त्यांची. आता ही चर्चा कशाकरता झाली असेल? आता ही जी सगळी मंडळी राष्ट्रवादी शरद पवार साहेबांच्या म्हणजे अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये जाणार आहेत, या सगळ्या पार्श्वभूमीवर ही भेट झाल्यामुळं आता ह्यांच्या मनात अनेक शंका यायला लागल्या आहेत की काय झालं असेल या भेटीमध्ये, जयंतराव आणि अजितदादांची बैठक काय झाली असेल. आता काही त्यातनं अनेक जसे भारतीय जनता पक्षामध्ये जयंतराव पाटील जाणार अशा चर्चा चालतात, तशीच पुन्हा एकदा अजितदादांच्या जवळ ते गेलेत का वगैरे असं म्हणतील, परंतु अजितदादांच्या आणि त्यांचीच जोरात मूळच्या राष्ट्रवादीमध्ये स्पर्धा होती, आपल्याला माहीत आहे. म्हणजे उपमुख्यमंत्री पदावरून स्पर्धा झाली ती त्यांची, विरोधी पक्षनेते पदावरून स्पर्धा झाली ती, त्यामुळे पुन्हा एकदा जयंतराव पाटील काही तो मार्ग चोख स्वीकारतील असं आपल्याला वाटत नाही. त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या बाबतीत सुद्धा सांगितलेलं आहे की तुम्ही आता कार्यकर्त्यांना सांगितलं सांगलीच्या मेळाव्यात की तुम्ही आता कामाला लागा, तयारीला लागा आपल्या. आणि हे त्यांनी सांगतानाच लगेच ह्या 4-5 नेत्यांची एक बैठक झाली आणि त्यांनी आपल्या मार्ग त्यांनी सुरू केला. आता ह्या सगळ्या राजकीय हालचालीमध्ये एक होणार आहे की भारतीय जनता पक्षाची ताकद त्या त्या भागातली कमी होणार आहे आणि एक मिरज तालुका, त्यानंतर थोडासा तासगाव कवठेमंकाळ आणि खाना जत तालुक्यामध्ये अर्थात आता आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली भाजपनं नव्यानं बांधणी जिथं सुरू केली आहे, या सगळ्यांचा विरोध असताना म्हणजे विलासराव जगतापांचा वगैरे सुद्धा विरोध असताना सुद्धा तिथं गोपीचंद पडळकर निवडून आलेत भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावरती. त्यामुळे तिथं काही भारतीय जनता पक्षाला फार मोठी अडचण येईल असं दिसत नाही. खानापूर आटपाडीमध्ये परिस्थिती अशी आहे की सुहास बाबर, आमदार जे सुहास बाबर आहेत, भैया बाबर, ते शिंदेच्या म्हणजे एकनाथजी शिंदेच्याच शिवसेनेमध्ये असल्यामुळे तिथला तो त्यांचा गट प्रबळ आहे. शिराळा तालुक्यात सत्यजित देशमुख आहेत. कडेगाव तालुक्यात म्हणजे पलूस कडेगाव मतदारसंघात अजून तरी पृथ्वीराज देशमुख हे भारतीय जनता पक्षाबरोबर आहेत असं आपल्याला दिसतंय. परंतु जयंत पाटील आणि अजितदादा पवार यांची नेमकी काय भेट झाली ह्याबद्दल आता एक प्रचंड कुतूहल आहे. जेव्हा दोन राजकीय नेते अशा दोघंच जेव्हा भेटतात त्यावेळेला त्याच्याबद्दल चर्चा होणं साहजिक आहे. आता अजितदादांनी असं सांगितलं त्या मीटिंगनंतर की आम्ही भेटलो हे कुठल्याही राजकीय विषयावरती आमची चर्चा झाली नाही, तर आमची कृत्रिम बुद्धिमत्ता ह्या विषयावर आमची चर्चा झाली. आता दोन हे नेते एकमेकांना भेटतात आणि कृत्रिम बुद्धिमत्ता ह्या विषयावरती चर्चा करतात, हे थोडंसं गमतीचं उत्तर आहे, राजकीय उत्तर आहे, हे आपल्याला निश्चितपणे दिसतं.
हे म्हणजे राजेंद्रअण्णा देशमुख, विलासराव जगताप साहेब किंवा अजितराव घोरपडे सरकार, त्यानंतर मानसिंगराव नाईक आणि भाऊ आणि शिवाजीराव नाईक साहेब, हे समजा सगळी मंडळी जर अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेली तर जिल्ह्यामधल्या जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या आणि त्या त्या भागातल्या नगरपालिकांच्या, आता शिरळ्याची सुद्धा नगर पंचायत आहे, खानापूरची नगरपंचायत आहे, त्याचबरोबर जतची नगरपालिका आहे, अशा वेगवेगळ्या विट्याची नगरपालिका आहे, अशा वेगवेगळ्या ज्या नगरपालिका आहेत त्या निवडणुकीमध्ये सुद्धा खरीच चुरस निर्माण होणार आहे आणि भारतीय जनता पक्षाला सुद्धा तिथं टक्कर चांगली द्यावी लागणार आहे. कारण शेवटी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ही महायुती कितपत राहणार, एकत्र राहणार का, हा वगैरे प्रश्न निर्माण होणार आहे. आणि त्याचबरोबर हे जे प्रबळ गट आहेत सगळीकडचे, हे प्रत्येक तालुक्यात त्यांच्या विकास सोसायटी आणि ग्रामपंचायतीवर सुद्धा यांचं वर्चस्व आहे. त्यामुळं या सगळ्यांचा प्रभाव आपल्याला असं दिसणार आहे की सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निवडणुकीवर सुद्धा काही दिवसामध्ये दिसणार आहे. त्यानंतर सांगली कृषी उत्पादन बाजार समितीच्या निवडणुकीवर सुद्धा ह्या सगळ्याचा मोठा प्रभाव दिसणार आहे. त्यामुळं हे राजकारण एक वेगळ्या दिशेनं आता प्रवास करायला लागले सांगली जिल्ह्याचं आपल्याला असं दिसतंय. आणि भविष्यामध्ये आपल्याला असं दिसेल, काँग्रेसच्या बाबतीमध्ये आपल्याला असं दिसतं की काँग्रेसमध्ये सगळा शुकशुकाट आहे. काँग्रेसमध्ये काय नवीन हालचाली नाहीत, कोण नवीन येतंय असं दिसत नाही, आहेत त्यांच्याबद्दलच वेगवेगळ्या चर्चा चालू आहेत काँग्रेसबद्दल. पण तरीही विशालदादा पाटील खासदार, त्यानंतर आमदार विश्वजित कदम आणि जयश्री वहिनी पाटील त्यांच्याबद्दलही चर्चा चालू आहे. त्याही अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाणार का वगैरे अशी चर्चा चालू आहे, परंतु ती त्याच्याबद्दल काही अजून स्पष्टता नाही आहे. पण खासदार विशालदादा पाटील आणि आमदार विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस या जिल्ह्यात बळकट होणार का, पुन्हा एकदा ताकद काँग्रेसची इथनं वाढणार का, आणि भारतीय जनता पक्षामध्ये सत्यजित देशमुख आमदार, आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार सुरेश भाऊ खाडे, आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार सुहास भैया बाबर या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली महायुतीची ताकद पुन्हा एकदा सांगली जिल्ह्यात कायम राहणार का, वाढणार का, हा प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतं? आपण अवश्य आम्हाला जरूर कळवा. नमस्कार.